नमस्कार, मी प्रीती, JAY NAGRI NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. वाल्मिकी समाजातर्फे मिरवणूक. मूळचे उत्तर भारतातील असलेले शेकडो वर्षापूर्वी सोलापुरात येऊन स्थायिक झालेल्या वाल्मिकी समाजातर्फे कृष्ण जन्माष्टमीनिमित्त मिरवणूक काढण्यात आली. गुरू गोरक्षनाथ यांच्या नंदीध्वजाची मिरवणूक बुधवारपेठ येथून काढण्यात आली. मिरवणुकीची सांगता ग्रामदैवत सिद्धेश्वर मंदिरात करण्यात आली. या मिरवणुकीला सुमारे एकशे पस्तीस वर्षाची परंपरा असल्याचे समाजाचे अध्यक्ष कपिललाल बेगी यांनी सांगितले. या मिरवणुकीत कन्हैयालाल बेगी, सुखदेव गेनचंद, अमोल वाडिया, शक्ती चव्हाण, सुभाष चावरिया मित्रपरिवार यांच्यासह महिला सहभागी झाल्या होत्या.
माँ बहना आओ.
ये सबको मोठा मार केवळ बाकी जैसे खड़े
नमस्कार, मी कपिल लालबेगी, वाल्मिक समाजाचा अध्यक्ष. आम्ही आज गोकुळाष्टमीला जहारवीर गोगापीर चौहानजी, जे मूळचे राजस्थानचे आहेत, त्यांचा दा स्थान पण राजस्थानमध्ये आहे. आज आम्ही गेली एकशे एकशे पस्तीस वर्षी वर्षापासून आम्ही हा सण साजरा करतो आणि हे आम्ही गोकुळाष्टमी अ, नागपंचमीला स्थाप- बसवलेला असतो आणि गोकुळाष्टमीला ते एंड होतो. वाल्मिक समाज आमचे मिरवणूक रूट आहे बाळीवेस बुधवारपेठपासून निघतो तो सिद्धेश्वर मंदिर, पुन्हा बाळीवेस बुधवारपेठला जातो. मूळचे हे राजस्थानचे आणि गुरु गोरखनाथजीची काठी आहे आणि त्यांचे शिष्य जारवीर गोगापीर चौहान, हे दोघांची काठी आहे.
गोगा देवजी हा
आमचा वाल्मिक समाज आहे.
चे लोक आहोत आम्ही, राहता बुधवारपेठ म्युन्सिपल कॉलनी आणि आमचे देव आहे गुरु गोरखनाथचे शिष्य श्री गोगाजी चव्हाण आणि आम्ही त्यांच्या राज जन्मस्थान आहे ददरेरा, ददरेरा गाव. सादुलपूरवरनं ददरेरा जाऊ जाता आम्ही दरवर्षी जाऊन त्यांचे दर्शन घेऊन आम्ही येतो. आणि आमचं असं आहे की आम्ही पूर्ण महिनाभर आमचे देवाचे नावाने आम्ही उपास असतो आणि आमचे घरचे मंडळीचे पेक्षा आम्ही लांब असतो. समजा आमचं जेवण झोपण करणं आमच्या देवळातच असते आणि आमची देवाची आम्ही काठी दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये आमचे लहान लहान लेकरापासून तर मोठे माणसापर्यंत आम्ही लोक हे साजरा करतो. पण कुठं बी आमचा समाज असू द्या, किती बी लांब लांबपर्यंत ते समाजाला समजायला माहीत आहे की आज आमचा सण आहे. समजे गावात आमचा साजरा आज आहेच आहे. आणखी का पहिली वेळ बोलायला लागला हो सर.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.